नमस्कार, तुम्हाला माहिती आहे का जगातील जे ॲलर्जीचे पेशंट आहेत त्याच्या ऐंशी टक्के लोकांना फक्त एकाच गोष्टीची allergy असते, त्याचं नाव आहे डस्ट माईट्स. नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर पवन गिरी, छातीरोग व allergy specialist, Godavari chest hospital, Hingoli. व आजच्या व्हिडिओमध्ये आपण ह्याच डस्ट माईटविषयी माहिती जाणून घेऊया. तर हे डस्ट माईट म्हणजे नेमकं काय असतात, तर हे एक मायक्रोस्कोपिक ऑर्गॅनिझम असतात, ते आपल्या डोळ्याने दिसत नाहीत, त्यांना बघण्यासाठी मायक्रोस्कोप किंवा मॅग्निफाईंग लेन्सची गरज असते. हे कुठं सापडतात, तर आपल्याला एक मिसकन्सेप्शन आहे, डस्ट माईट म्हणजे हे जे किडे आहेत किंवा जे मायक्रोस्कोपिक जे ॲलर्जीचे घटक आहेत हे धुळीमध्ये असतात, पण तसं नाही मित्रांनो. हे जे डस्ट माईट असतात हे मुख्यतः त्यांना जगण्यासाठी त्यांचं जे फूड आहे ते आपली ह्युमनची जी स्किन आहे, म्हणजे आपण दररोज आपले जे ह्युमन्स आहेत, आपण जे मानव आहेत, आपल्या शरीराचे जे डॅन्ड्रफ आहे किंवा स्किन हे दररोज श्रेड होत असते, यावर हे जगत असतात. म्हणजेच ऑब्व्हियसली जिथं माणसं आहेत अशाच ठिकाणी ते राहतात, जसं की आपलं घर, हाऊस. दुसरी गोष्ट, जिथं ह्युमिडिटी जास्त आहे, जिथं थोडं गरम वार्म वातावरण आहे, अशा ठिकाणी यांचा प्रादुर्भाव जास्त असतो, जसं की आपलं घर, बेडरूम, जुनाट कानेकोपरे अशा ठिकाणी हे राहतात. तर यांना ओळखायचं कसं की हे डस्ट माईटची तुम्हाला allergy आहे, तर मुख्यतः ओळखण्यासाठी दोन गोष्टी असतात. एक तर सिम्पटम, सिम्पटम म्हणजे ॲलर्जिक राहण्याची, ज्यांना नाकाची सर्दी आहे, सर्दी, शिंका, नाक वाहणे, डोळ्याला पाणी, डोळे खाजवणे, असे जे सकाळी उठल्या उठल्या तुम्हाला लक्षणं असतील तर हे डस्ट माईटचे लक्षणं असू शकतात. किंवा जे अस्थमॅटिक्स पेशंट आहे, छाती भरून येणे, घरघर आवाज, खोकला, दम लागतो, सीझननुसार चेंज होतो है ना, युजली आपण बेडरूममध्ये गेल्यावर जास्त त्रास होतो, बाराही महिने त्रास असतो, असे लक्षणं दिसून जर तुमच्या येत असतील तर हे युजली डस्ट माईट्सचे allergy असण्याचे खूप जास्त चान्सेस आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे यांचं डस्ट माईटची allergy आहे की दुसऱ्या कशाची allergy आहे कन्फर्म करण्यासाठी दोन टेस्ट असतात, allergy test, skin prick test किंवा काही ब्लडच्या टेस्टसुद्धा आपण करून डस्ट माईट allergy शोधू शकतो. तर यांना टाळण्यासाठी किंवा यापासून अव्हॉइड करण्यासाठी आपल्याला काय काय करू शकतो आपण, तर सर्वात महत्त्वाची गोष्ट हे जे डस्ट माईट असतात आपल्या, यांना वॉर्म एन्व्हायरमेंटमध्ये राहतात व जिथं आपलं घर आहे अशा ठिकाणी राहतात, तर जे आपले घरचे जे बेडिंग्ज आहेत आहे का नाही, हे बेडिंग रिपीटेडली तीन चार दिवसाला चेंज केल्या गेले पाहिजे. जिथं सनलाईट आहे, कारण की यांना डार्क प्लेसमध्ये राहतात, सनलाईट सेन्सिटिव्ह असतात ते, तर अशा आपलं जे बेडरूम आहे किंवा आपलं जे घर आहे तिथं सूर्यप्रकाश जेवढा जास्तीत जास्त आपल्याला हे करता येईल असा प्रयत्न करायचा. घरामध्ये जे क्रॅक्स असतात, काही ओल्या भिंती असतात, यांचं रिपेअर लवकर करायचं किंवा म्हणजे त्या ठिकाणी त्यांचा प्रादुर्भाव होणार नाही. व allergy प्रूफ काही बेडिंग्स किंवा पिलो कव्हर पण आता ॲमेझॉनवर अवेलेबल आहे, तेही त्याचाही तुम्ही वापर करू शकता. एवढं करूनही जर तुम्हाला समजा तुमच्या सिम्पटममध्ये काही इम्प्रूव्हमेंट दिसत नसतील किंवा तुम्हाला रिपीटेड ट्रिगर्स येतच असतील तर त्यावर एक फार स्ट्रॉंग ट्रीटमेंट ऑप्शन अवेलेबल आहे, ज्याला आपण इम्युनोथेरपी असं म्हणतो. पण इम्युनोथेरपी ही एक खूप प्रोलॉंग ट्रीटमेंट आहे, लाँग ट्रीटमेंट आहे. युजली तीन ते पाच वर्षे ती घ्यावी लागते. तुम्हाला तीन चार पाच महिन्यातच तुम्हाला रिलीफ मिळायला सुरुवात होतो, पण त्याचे जे पूर्ण तुमच्या बॉडीला ज्या डिसेन्सिटायझेशन व्हायला किंवा त्या डस्ट माईटचे जे ॲलर्जीचे घटक आहेत याचा टॉलरन्स यायला मिनिमम तीन वर्ष लागतात, म्हणून ही तीन वर्ष ट्रीटमेंट घ्यायची असते. तरी अत्यंत महत्त्वाची माहिती तुमचे मित्र, परिवार व फॅमिली ज्यांना कुणाला असे तुम्हाला मी सांगितलेले लक्षणं आढळतील त्यांच्यापर्यंत शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.